श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास आणि बालसंस्कार केंद्र सारसनगर या ठिकाणी गुरुचरित्र पारायण तसेच नामजप यज्ञ सोहळा पार पडलाय. संतांच्या विचारांनी आपली भूमी पावन झाली असून त्याचं जतन व्हावं यासाठी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन होणं गरजेचं आहे. श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्राच्या माध्यमातून सारसनगर परिसरात वर्षभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जात असून बालवयातच मुला-मुलींवर धार्मिकतेचे संस्कार व्हावे यासाठी महान कार्य या ठिकाणी सुरू आहे. भव्य दिव्य सभा मंडपाच्या माध्यमातून चांगले विचार बाहेर पडतील आणि समाजात धार्मिकतेची गोडी निर्माण होऊन आनंदमय वातावरण निर्माण होईल. धार्मिकतेच्या माध्यमातून समाज एकवटला जात असतो. या ठिकाणी भव्य दिव्य मंदिराची उभारणी झाली असून या माध्यमातून युवा पिढीमध्ये धार्मिकतेचे विचार रुजवले जाईल असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास आणि बाल संस्कार केंद्र सारसनगर येथे गुरुचरित्र पारायण आणि नामजप यज्ञ या धार्मिक कार्यक्रमाचा समारोप आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी उपमहापौर गणेश भोसले, नगरसेवक प्रकाश भागानगरे, माजी नगरसेवक संजय चोपडा, शंकर नाना फुलसौंदर, सागर बावके, ज्ञानेश शिंदे, लक्ष्मण पोकळे, रेश्मा पोकळे, शीतल शिंदे, पुष्पा सुपेकर, छाया कोकाटे, वैशाली खाडे, उज्ज्वला उपरे, पद्मजा शिंदे, संदीप फुलसौंदर, दादा पांडुळे आदींसह भाविक वर्ग मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होता. याप्रसंगी बोलताना सागर बावके म्हणाले, श्री दत्त जयंती निमित्त श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र सारसनगर येथे गुरुचरित्र पारायण आणि नामजप यज्ञ सोहळ्यानिमित्त उपमहापौर गणेश भोसले, संगीता भोसले यांच्या उपस्थितीत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तर यानिमित्त या ठिकाणी वडाच्या झाडाचं वृक्षारोपण करत विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते या कार्यक्रमाचा समारोप झाला असं सागर बावके यांनी म्हटलं. Bureau report, news today 24, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.